आजचं बाहेरचं वातावरण ना हे खूप जास्त थंडगार आणि हिरवगार झालेलं होतं, कारण खूप पाऊस पडून गेलेला होता. आम्ही म्हटलं की कांदा भजी न बनवताना आज आपण मस्तपैकी नीर फणसाची कापं बनवूया, म्हणजे आमटी भात आणि नीर फणसाची कापं. खरं तर नीरफणस असा हा प्रकार असतो हे मला कोकणात राहूनसुद्धा मला माहीत नव्हतं. काही दिवसांपूर्वीच ना माझ्या काकूच्या माहेराहून म्हणजे गोव्यातून हा नीरफणस आम्हाला आलेला होता. तर आम्ही म्हटलं की चला आपण मस्तपैकी नीरफणसाची आज कापं बनवूया. ह्याची भाजीसुद्धा खूप सुंदर बनते, पण आज आपण मस्तपैकी ह्याची कापं बनवणार आहोत. तर काकू आपल्याला सांगणार आहे, म्हणजे तीच बनवणार आहे कापं खरं तर, तर आपण बघूया. तर काकू इथे विळीवर पहिली कापं काढून घेते त्याची. ह्याच्यावर ना म्हणजे नीरफणस हा ना छोटासा आपला फणस असतो तसा असतो, फक्त त्याला काटे वगैरे असं काहीच नसतात. अगदी इझिली विळीवर तो चिरला जातो आणि डिगसुद्धा याच्यावर जास्त नसतो म्हणजे. तर आपण इकडे मस्तपैकी कापं काढून घेतोय. आणि ही कापं आहेत ना ही उपवासाला सुद्धा चालतात. फक्त काय करायचं आहे, आता इथे मी रवा घेतलाय, लाल तिखट घेतलंय, मीठ आणि हळद एवढंच जातं. जर तुमचा उपवास असेल तर हळद आणि रवा तुम्ही घेऊ नका, फक्त लाल तिखट आणि मीठ घ्या, म्हणजे तुमची उपवासाची कापं तयार होतील. तर इकडे मी सगळं आम्ही मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे जेवढे मसाले होते ते सगळं आम्ही एकत्र करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक एक कापं घेऊन त्याच्यावर मसाला लावायचा आहे. आम्ही रवा आत्ता नाही लावत आहोत, जेव्हा म्हणजे आम्ही तेल टाकून ते भाजू ना तर तेव्हा आम्ही ती रव्यामध्ये घुळवून आम्ही ते तव्यावर ठेवू. तर आत्ता आपण काय करतोय, सगळ्या जी कापं आहेत त्यांना आपण सगळ्या कापांना मस्तपैकी जो मसाला आहे तो लावून घेतोय. इथे माझी सगळी कापं मसाला लावून रेडी आहेत. आता आपल्याला फ्राय करायचं आहे. तर फ्राय करण्यासाठी ना मी इकडे बिडं घेतलं आहे. तर हे लोखंडी बिडं आहे, म्हणजे जाड तवा असतो, त्याला कोकणामध्ये बिडं असं म्हणतात. तर ह्याच्यावर मी थोडंसं तेल टाकते आणि सगळी कापं जी आहेत ती मी रव्यामध्ये घोळवून ती सगळी मी लावणार लावत आहे. आणि त्याच्यावर मग आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ती होत राहतात. ज्यांना बटाटा आवडतो ना त्यांनी तर नक्की ही कापं ट्राय करून बघा, कारण बटाट्याने कसं गॅस होतो, ॲसिडिटी होते आणि वजनसुद्धा वाढतं. ही कापं ना टेस्टला सेम बटाट्याच्या कापांसारखीच लागतात, फक्त ही जरा हेल्दी आहेत आणि ह्याने ॲसिडिटी आणि काहीच होत नाही. तर तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा. इथे मी पलटून घेतोय आम्ही, आणि पलटल्यानंतर ना त्याच्यावरून सुद्धा आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे आणि झाकण ठेवून आपण ते शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडने. आणि ते झालं आहे की नाही आपल्याला कसं कळेल, तर सुरी घालून ना तुम्ही ते चेक करू शकता. म्हणजे सुरी घालून असं जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे ना तसं तुम्ही चेक करू शकता. अगदी दोन मिनटात ही कापं तयार होतात आणि झटपट पण बनतात आणि खूप चवीलासुद्धा खूप छान लागतात. तर तुम्ही ही घरी नक्की ट्राय करून बघा. उपवासाला देखील ही फ म्हणजे फणसाची कापं चालतात, तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा. ह्याची भाजीसुद्धा खूप छान बनते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीला शेअर करा आणि FooDie Vlog Expressला सबस्क्राईब नक्की करा.